राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्व काही बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. गैरप्रकार आढळल्यास अधिकाऱ्यांवरती कारवाई. सूक्ष्म सिंचनातील गैरव्यवहाराची रक्कम वसूल करणार. पोकरा प्रकल्पाच्या संचालकांनी दिले कारवाई करण्याचे आदेश. बेदाण्याचे भौगोलिक नामांकन कागदावरच, द्राक्ष संघाची उदासीनता. ग्रेप बोर्डाचाही विसर. सांगली जिल्ह्याचे अपडेट असून द्राक्ष संघाची उदासीनता. नवीन बियाणे विधेयक शेतकरी हिताचे, कृषीमंत्री चव्हाण. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सादर होण्याची शक्यता. नवीन बियाणे विधेयक शेतकऱ्यांचे संरक्षण करेल, अशी माहिती देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चव्हाण यांनी दिली आहे. आवक वाढल्याने हरभऱ्याचे दर दबावात. किरकोळ बाजारामध्ये पंचवीस रुपये किलो दर. अमरावती बाजारामध्ये हिरव्या हरभऱ्याची आवक वाढल्यामुळे दरावरती मोठा दबाव आला असून किरकोळ बाजारामध्ये हिरव्या हरभऱ्याला अवघा पंचवीस रुपयांचा दर मिळत असल्यामुळे उत्पादक शेतकरी संकटात सापडले आहेत. जगाचा शब्द नाही तर सोन्याचा श्वास ऐकला. दोन्ही डोळ्यांनी अंध बैलाच्या निधनाने शेतकऱ्याला आवरेना हुंदका. एका हळव्या नात्याचा अंत. लोक म्हणायचे डोळे नसलेला बैल काय कामाचा, पण सोलापूर जिल्ह्यातील इंद्रसेन मोठे या शेतकऱ्यांनी जगाचा शब्द नाही तर सोन्या नावाच्या बैलाचा श्वास ऐकला. पुण्यातील साडेचार हजार आदेश संशयास्पद. सातबारा उतार्यांबाबत महसूल अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्नचा गैरवापर. हस्तलिखित सातबारा उतार्यातील दोष दुरुस्तीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावरती गैरवापर झाल्याचे उघडीस आले आहे. किमान तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता. किमान तापमानामध्ये सातत्याने बदल होत असले तरी राज्यात गारठा कमी झाला आहे. दिवसाच्या तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे उकाडा देखील वाढू लागला असल्याचे चित्र आहे. काजू पिकावर कीड रोगांचा प्रादुर्भाव, ढगाळ वातावरण आणि धुक्याचा परिणाम. शेतकरी चिंतेत, उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक. कृषी कृषी शिक्षणाचे खुले विद्यापीठ. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिकांसह सविस्तर मार्गदर्शन. शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात अनुदानामधून दोन कोटींचे वितरण. एकशे दहा विमा प्रकरणे मंजूर. जुन्नर तालुक्यामध्ये अडतीस शेतकऱ्यांना आतापर्यंत दोन कोटींचे वितरण करण्यात आले. राजकारणामध्ये महाभूकंप. ठाकरेंचे नगरसेवक शिंदेच्या संपर्कामध्ये तर शिंदेचे नगरसेवक देखील ठाकरेच्या संपर्कामध्ये असल्याचा दावा बघायला मिळत आहे. मुंबईचा महापौर आता नेमका कोणाचा होणार हे देखील पाहण्यासारखे. बीड जिल्ह्यात हेल्मेटबाबत प्रशासनाचा दणका. आजपासून विना हेल्मेट शासकीय कर्मचाऱ्यांवरती देखील होणार कडक कारवाई.
महाराष्ट्र भागीदारी वाढवण्याबाबत अमेरिकेशी चर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाच दिवस दावोस दौऱ्यावरती. राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा घडामोडींना वेग आलेला आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असल्याचे चित्र बघायला मिळाले. मुंबईमध्ये दगाफटका होण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावरती. मुंबईच्या महापौर पदासाठी पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू झाल्या असल्याच्या चर्चांना आता उधाण. केंद्रीय अर्थसंकल्प, महागाईवरती नियंत्रण, स्वयंपाकघराला मिळणार दिलासा. आगामी दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारचे प्राथमिक लक्ष वाढत्या महागाईला आळा घालणे आणि सामान्य माणसांच्या स्वयंपाकघराला दिलासा देणे असेल, अशी माहिती समोर आली. दोन महिन्यांपासून लाडक्या बहिणींना हप्ता नाही. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सतरावा आणि अठरावा हप्ता जमा झाला नाही. बीडमध्ये ज्वारीच्या क्षेत्रात नऊ हजार चारशे वीस हेक्टरने वाढ. रब्बी हंगामाची पेरणी झाली पूर्ण. मुंबई महापौर पदासाठी डावपेच, एकनाथ शिंदेंना हवाय अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला, भाजपाचा स्पष्ट नकार. राज्यामध्ये थंडीचा कडाका कमी. सध्या जर बघायला गेलं तर राज्याच्या काही भागामध्ये थंडीचा कडाका आता कमी होत असल्याचे चित्र. तुतारीची धून थांबणार, घडीचा गजर होणार. शरद पवारांची राष्ट्रवादी ही घड्याळावरतीच निवडणूक लढवण्याची शक्यता. तुरीच्या खराब बियाणामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान, भरपाई न मिळाल्यास ग्राहक मंचमध्ये जाणार. सध्या जर बघायला गेलं तर अंबड येथील अपडेट. वन्य प्राण्यांकडून नुकसान झाल्यावरती शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. वन्य प्राण्यांमुळे पिकांचे नुकसान झाल्यावरती शेतकऱ्यांना भरपाईसाठी अर्ज करता येणार. सीएम फडणवीस दावोसला, इकडे शिंदे आणि चव्हाण यांची गुप्त बैठक, सत्ता स्थापनेची चर्चा. तर मुंबईचा महापौर ठरवणाऱ्या एकोणीस नगरसेवकांवरती ठाकरेंची देखील सध्या नजर बघायला मिळत आहे. आता मुंबईचा महापौर नेमका कोणता होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. चांदी दराचा नवा विक्रमी उच्चांक, पहिल्यांदाच तीन लाख पार. सध्या जर बघायला गेलं तर चांदीच्या दरामध्ये मोठी तेजी आपल्याला बघायला मिळत आहे. चांदीच्या दराने नवा विक्रमी उच्चांक गाठत पहिल्यांदाच प्रति किलो तीन लाखांचा टप्पा पार केला आहे. तर सोन्याच्या दरामध्ये देखील वाढ होत असल्याचे चित्र. पालेभाज्यांची अक्षरशः कवडीमोल विक्री, ग्राहकांना दिलासा, मात्र शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. शेतकऱ्यांनी त्वरित करावी ई पीक पाहणी, अडचण असल्यास संबंधित सहाय्यकांची मदत घेणे देखील अत्यंत आवश्यक. ई पीक पाहणी करण्याचे सरकारचे आवाहन. फक्त एक निर्णय होताच शेतकऱ्यांना लागू शकते लॉटरी, थेट नऊ हजार रुपये खात्यावरती होणार जमा. लवकरच केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा करण्यामध्ये आली असून आता पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली की नाही आम्हाला नक्की कळवा. जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील पैसे जमा झाले नसतील तर तुमचे नाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार होती. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम देखील जमा केली जाणार आहे. पीक विमा कधी मिळणार पुढे बघूया. तीन वर्षात प्रथमच सोयाबीन पाच हजारी, अजून किती वाढणार भाव, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. बहुप्रतीक्षेनंतर सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. शेतजमिनीचे जुने वाद मिटणार, सलोखा योजनेला दिली मुदतवाढ. एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा सरकारचा निर्णय. हिंगोली जिल्ह्यातील चौसष्ट हजार महिला बनल्या लखपती दिदी. राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी महत्त्वाच्या घोषणा करण्यामध्ये आल्या आहेत. राज्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी, दिलासा देण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकार सक्षम आहे. पांढरे सोने चकाकले, कापसाच्या दराने गाठला आठ हजार चारशे रुपयांचा टप्पा. मूर्तिजापूर येथील अपडेट बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये सोयाबीन पाठोपाठ कापसाचे देखील दर वाढले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जाची होणार पुनर्रचना. सतरा लाख शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला, शेतकऱ्यांना दिलासा. मोसंबीचे भाव कोसळले, आवक देखील झाली कमी. जालना मोसंबी मार्केटमध्ये तीन ते पंधरा रुपयांचे दर असल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये बघायला मिळत आहेत. सध्या जर बघायला गेलं तर मोसंबीचे दर कोसळले असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. ई पीक पाहणीची वेळ सरते, चोवीस जानेवारी पूर्वी नोंद न झाल्यास नुकसान. शेतकऱ्यांनी वेळेमध्ये करावी ई पीक पाहणी, नंतर पुन्हा संधी मिळण्याची शक्यता धूसर. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू असून ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तीस जून पूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे नियोजन. कर्जमाफीच्या अनुषंगाने थकबाकीदार शेतकरी, नियमित शेतकऱ्यांची माहिती संकलित करून ठेवण्याचे आदेश बँकांना देण्यामध्ये आले होते. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत होईल असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. विमा कंपनीकडून पीक विम्यामध्ये खोडा. धाराशिव जिल्ह्यातील खरीप दोन हजार पंचवीसच्या पीक विमा वितरणामध्ये तांत्रिक अडथळा निर्माण झाला. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आणि नेमका पीक विमा कधी जमा होणार सर्व काय माहिती तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. राज्य सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे साडे सतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कापसाच्या दरामध्ये वाढीची शक्यता. बाजारामध्ये तज्ज्ञांच्या मते येत्या काळामध्ये कापसाचे भाव आणखी वाढण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो.
शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या मुजोर तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळेला सेवेमधून बडतर्फ करा. घडलेल्या प्रकाराचा जळगाव जामोद येथे शेतकऱ्यांनी केला निषेध. सध्या जर बघायला गेलं तर कारवाई करण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अनुदान यादीमध्ये नाव पण रक्कम जमा झाली नसेल तर ई केवायसी करून घ्या. आता बघा, बरेच शेतकऱ्यांचं असं झालं आहे की पात्र असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. त्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करा. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. खास करून जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते तर अशा शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्याच्या हालचालींना वेग आलेला असून आता एकतीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल, रिजेक्ट झालं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तात्काळ ई केवायसी करायची आहे. कारण की ई केवायसी अभावी आणि फार्मर I D अभावी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. याच जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे. महत्त्वाची बातमी, खरीप विमा भरपाई जानेवारी महिन्यामध्येच मिळणार. कृषी विभागाची माहिती. कृषी विभागाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली असून आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे साडेसतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळणार. शेतीसह घरगुती वापरासाठी सोलार पॅनल योजना शेतकऱ्यांसह नागरिकांना आता याचा मोठा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.